नमस्कार मित्रांनो, Agrotech Farmsमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकताय, आपण जे इंटायझर फवारून घेतलं होतं तो व्हिडिओ आहे आपला यूट्यूबवर. तर मी तुम्हाला सांगितलं होतं त्याचा रिझल्ट कसा आहे तो मी तुम्हाला दाखवतो. तर हे इंटायझर फवारलेले तुम्हाला दाखवतो कसं गवात जळले बघा. हे बघा, ॲग्रोस्टारचं इंटायझर आपण फवारलं. हे बघा, मधली पट्टी सगळं गवात पिवळं पडले, बरोबर. हे बघा, जळायला चालू आहे. काय काय जे गवत जास्त असं फ्लेशी पानाचं गवत आहे, हे बघा पूर्ण बऱ्यापैकी गवत जळलेलं आहे, राख झालेलं आहे बऱ्यापैकी. हे बघा, हे असलं ज्यांचं पान असं थोडंसं थिन आहे ते जास्त चांगलं जळलं आहे आणि ज्यांचं पान जरा थिक आहे ते काय जास्त जळलेलं नाही. हे बघा, तर चांगला रिझल्ट आलेला आहे आपल्याला. पूर्ण रान स्वच्छ झालेलं आहे. आता आपल्याला फर्टिगेशन करायला काय अडचण नाही. आता फर्टिगेशन केलं तर मक्यासोबत कोणाचं गवताचं कॉम्पिटिशन होणार नाही आणि जेवढं काय आपण न्यूट्रिशन देणार आहे ते आपल्या आपल्या मक्याला भेटेल. तर बघा, ॲग्रोस्टारच्या इंटायझरचा आपल्याला चांगला रिझल्ट आलेला आहे आणि ते प्रोडक्ट आपण रेकमेंड करतो. कोणाला जर घ्यायचं असेल तर त्याचा रिझल्ट चांगला आहे. फक्त विषय काय करायचा आहे, फवारताना चांगलं म्हणजे व्यवस्थित सगळीकडे पसरेल ह्या पद्धतीने सावकाश फवारायचं आहे. तुम्ही फास्ट पळत गेला तर तुम्ही फवारून पण तुमचा काय उपयोग होणार नाही. एकरी किमान 10 पंप म्हणजे एकरी किमान 200 लिटर पाणी तुमचं किमान नाही तेवढंच, त्याच्यापेक्षा जास्त नको कमी नको. एकरी 200 लिटर पाणी तुम्ही उडवायचं आहे आणि व्यवस्थित छान पूर्ण खाली तुमचा स्प्रे बसला पाहिजे ह्या प्रकारे तुम्हाला फवारून घ्यायचं आहे. धन्यवाद. जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.